नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी पापिया गांगुली, कोलकाता येथे राहते. काही दिवसापूर्वी आमच्या बाबतीत घडलेला सुंदर चमत्कार सांगत आहे. दोन हजार तेवीस ऑक्टोबरमध्ये आम्ही आमच्या लहान मुलीसाठी स्मार्ट वॉच विकत आणले. एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला अचानक घड्याळ काम करणे बंद झाले. ते घड्याळ चालू होण्यासाठी माझी मुलगी सर्व काही करत होती, पण हाती निराशा आली होती. त्यावेळेस मी ते घड्याळ श्रीमूर्तीसमोर आपल्या प्रिय श्री भगवानांच्या दिव्यचरणी ठेवले व सोमा होण्यासाठी पाण्याचा एक ग्लासही ठेवला. दुरुस्त होण्याचा कुठलाही उपाय लागू पडत नव्हता. त्यामुळे घड्याळ चालू करण्यासाठी आम्ही श्री परमज्योती कल्कींना कळकळीची प्रार्थना केली. प्रार्थनेनंतर मी व माझ्या मुलीने ते सोमाजल प्राशन केले. घड्याळ अजूनही वॉरंटी काळात होते, त्यामुळे माझ्या पतीने सर्व्हिस सेंटर शोधायला सुरुवात केली. तीन मार्चला माझ्या मुलीने ते घड्याळ सुरू केले आणि ते चालू झाल्याचे बघून तिला आश्चर्य वाटले, जसे काहीच घडले नव्हते. त्याने ए एम पी एम पण दाखवायला सुरुवात केली, जे ते आधी घड्याळ आणल्यानंतर दाखवत नव्हते. हा अद्भुत चमत्कार बघून आम्हाला प्रचंड आनंद झाला. पादप्रणाम माझे प्रिय श्री परमज्योती कल्की, मी सदैव तुमच्या चरणी आहे. अपार कृतज्ञता.